Surya Varta news.
लासूरला तब्बल बावीस एकरात होणार पंडित राघवजी मिश्रा यांची महाशिवपुराण कथा. महाशिवपुराण कथेला सोळा एप्रिलला होणार प्रारंभ तर बावीस एप्रिलला होणार सांगता. धार्मिकतेबरोबर विविध सामाजिक उपक्रमाची भेटणार जोड. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील संत जगनाडे महाराज मंदिर परिसरात सोळा एप्रिलला महाशिवपुराण कथेला प्रारंभ होणार असून बावीस एप्रिलला कथेची सांगता होणार असल्याची माहिती आयोजक गणेश व्यवहारे यांनी दिली असून लाखो शिवभक्त या कथेला उपस्थित राहणार असल्याची माहितीही दिली आहे. माझ्या आईने काही वर्षापूर्वी इच्छा व्यक्त केली होती की आपल्या गावात आंतरराष्ट्रीय शिवकथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा किंवा त्यांचे सुपुत्र पंडित राघवजी मिश्रा यांची महाशिवपुराण कथा व्हावी अशी मनस्वी इच्छा व्यक्त केली होती. मात्र आर्थिक बजेट बसत नसल्याने नियोजन कोलमडत होते. मात्र आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाने यावर्षी महाशिवपुराण कथेचा योग जुळून आल्याने आमदार बंब यांच्यामुळे व कुटुंबीय मित्रमंडळी यांच्या सहकार्याने आईच्या मनातील इच्छा पूर्ण होणार असल्याने मनस्वी आनंद होत असल्याचे सूर्यवार्ता न्यूजशी बोलताना व्यवहारे यांनी सांगितले.
सोळा एप्रिलला चालू होणार आहे, तर त्याबाबतची काय माहिती द्याल?
या ठिकाणी वीस ते बावीस हजार लोकांची भाविक भक्तांची येण्याची आमच्याकडे माहिती आहे. आत्ता काही दिवसापूर्वी समजा राघवजींची कथा झाली होती औरंगाबादला, त्यातनं आम्ही जी माहिती घेतली आणि तिथली जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेमध्ये आम्ही इथं जरा सुधार करून येणाऱ्या भाविकांची स्वयंसेवकाची नेमणूक, आलेल्या भाविकांची व्यवस्था कशी ठेवायची ह्याची आम्ही कमिट्या बनवलेल्या आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून इथं जे काही अन्नदान चालणार आहे ते प्रत्येकाला अन्नदान कसं पोहोचेल यासाठी महिला स्वयंसेवकाची नेमणूक केलेली आहे. आणि या कथेमध्ये किमान पंधरा हजार महिला असेल, पाच हजार पुरुष असेल, तर त्या महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने स्वयंसेवकसुद्धा महिलांचीच नेमणूक केली आहे. त्यामध्ये या ठिकाणी आरोग्य केंद्र असेल, इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स उपलब्ध असेल, सरकारी हॉस्पिटलची मदत तिथं शंभर टक्के आपण उपलब्ध करून घेणार आहे. त्यानंतर विविध आरोग्य तपासणीसुद्धा आपण या कथेच्या माध्यमातून उपलब्ध करणार आहे. त्यामध्ये डोळे तपासणी असो, त्या विनामूल्य आपण त्यांना जे काही चष्मे वगैरे लागणार आहे ते विनामूल्य आपण पूर्तता करणार आहे. त्यामध्ये जे कोणी बायपास वगैरे चेकअप करायचं असेल तर त्यांची सुद्धा आपण इथं व्यवस्था उपलब्ध करणार आहे.
सुरक्षेच्या मुद्द्याबद्दल बाबतीत काय?
सुरक्षेच्या याच्यामध्ये आमच्या कमिटीकडून एक साडेचारशे स्वयंसेवकाची नेमणूक केलेली आहे. त्यामध्ये दीडशे महिला आणि तीनशे पुरुष युवकांची आहे. त्यामध्ये जय बाबाजी भक्त परिवार असेल, स्वामी समर्थ महिला केंद्र असेल, त्यानंतर आर बालाजी आरती मंडळ असेल, घृष्णेश्वर प्रतिष्ठान असेल, अंबादास भोव्यावर प्रतिष्ठान असेल, अशा जे सामाजिक उपक्रम सतत राबवणारे जे काही प्रतिष्ठान लासूर स्टेशन परिसरात आहे या सगळ्यांची मदत घेऊन एक साडेचारशे स्वयंसेवकाची नेमणूक केली.
पोलीस प्रशासनानं.
पोलीस प्रशासनाला आपण पत्रव्यवहार केलेला आहे. ते आता दोन दिवसानंतर येऊन प्रत्यक्ष व्हिजिट करून असलेली व्यवस्था त्यात काही दुरुस्ती करायची असेल तर त्या प्रशासनाच्या आणि समितीच्या वतीने ती शंभर टक्के दुरुस्ती करणार. ते अपेक्षा आहे का जे काही गावातले ज्येष्ठ नागरिक आहे, विविध क्षेत्रातले रिटायर झालेले नागरिक आहे, त्यांनी आमच्यापर्यंत जर काही संकल्पना आमच्या दिली, त्यामध्ये आता जसं आम्ही सामाजिक उपक्रम म्हणजे डोळे तपासणी वगैरे करतोय, त्यानंतर समजा कोणाला आरोग्याविषयी काही मदत लागत असेल तर त्यांनी आमच्या समितीपर्यंत जर आलात तर त्याला त्या उपचारासाठी जी काही मदत लागेल ती आम्ही करण्याचा प्रयत्न. म्हणजे आता दोन तीन रक्तदान शिबिर वगैरे तर आहेच, पण अजून याच्या पुढचं काही करण्यासाठी आम्ही गावातल्या परिसरातल्या जे ज्येष्ठ नागरिक आहे, जे रिटायर झालेले यांच्याकडून काही गाईडलाईन सूचना घेऊन नक्कीच पुढं काहीतरी अजून करण्याची इच्छा आहे.
या ठिकाणी
की जे काही भाविक भक्त ते दोनशे असो, पाचशे असो या पाच हजार असो, जे काही भाविक इथं मुक्कामी राहील सात दिवसाची, त्यांची राहण्याची, लॅट्रिन बाथरूमची, पाण्याची, पाणी पिण्याची आणि भोजनाची ही पूर्ण व्यवस्था केलेली आहे.
स्वच्छतेविषयी काय आहे?
आम्ही एक शहरातल्या एका संस्थेला काम दिलंय, ते परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम ते करतील.
शेवटच्या
आमच्या हिशोबाने सुरुवातीच्या सोळा तारखेला लासूर स्टेशन ते गणपती मंदिर जे पावन गणपती स्थान आहे त्या ठिकाणून आपली मिरवणूक सुरू होणार आहे, कळश मिरवणूक. त्यानंतर राघोजींची तिथून मिरवणूक होईल, इथं येईल. तर आतापर्यंत आमच्याकडे जी विचारपूस झाली तर किमान पर पहिल्याच डे बसून पंचवीस हजार लोक प्लस इथं येतील आणि शेवटपर्यंत लाखापर्यंत जाऊ शकतात. कारण या परिसरात जी आता वातावरण बनलेलं आहे आणि लोकांची जी उत्साह दिसतोय त्याप्रमाणे वाटतं.
या कथेमध्ये
आमच्या कमिटीच्या वतीने मी स्वतः आयोजक या कारणाने मी त्यांच्याकडे निमंत्रण देऊन आलेलो आहे. त्यांच्याकडे एकोणावीस वीस हे दोन दिवस खाली आहेत, पण ते एकोणावीस देईल का वीस देईल, आम्ही समितीच्या वतीने तर त्यांना निमंत्रण दिलेलं आहे, पण त्यांनी तारीख ही त्यांच्या ॲडजस्टमेंट काय जे वेळेनुसार ते सांगणार आहे.
या ठिकाणी.
मंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज, सरलाबेटचे रामगिरी महाराज, देवगडचे भास्करगिरी महाराज, परिसरातले आपले जेही मोठे संत महंत यांना आपली एक व्यवस्थित कमिटी बनवून आम्ही त्यांना निमंत्रण देतोय. आणि गंगापूर खुलताबादचे विधानसभा सदस्य माननीय माझे मार्गदर्शक प्रशांतजी बंब साहेब आणि लासूर स्टेशनमध्ये असलेले सर्व पक्षीय, त्यामध्ये जेही राजकीय पक्ष असेल, सामाजिक प्रतिष्ठान असेल, व्यापारपेठ असेल, विविध क्षेत्रातले व्यापारी, कापड दुकान, किराणा दुकान, जेही काही व्यापारी मंडळी असेल, परिसरातले शेतकरी, या सर्वांचा मला मोठ्या मनाने सपोर्ट आहे. ह्या कार्याला जी काही मदत लागेल सर्वांनी मला म म्हणजे चांगल्या पद्धतीने सहकार्य करता करणार आहे.
प्रमुख मार्ग.
आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते मार्गदर्शक असता. माझे सहकारी मित्र प्रीतमजी मुत्था, माझे दुसरे मार्गदर्शक प्रदीपजी भुजबळ, माननीय गावचे उपसरपंच संपतजी छाजड सह माझे ग्रामपंचायतचे सरपंच मीनाताई पांडव, पूर्ण ग्रामपंचायत सदस्य, मार्केट कमिटी या सर्वांचा मला मोल म्हणजे भरपूर भरगच्च सपोर्ट आहे.